Hi guys, welcome back to my channel. तर नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. तर आज सकाळ सकाळी मित्रांनो आजोबांना घेऊन आलेलो होतो. ते जवळगावचे आहेत. तर त्यांना आपली घरची बाज म्हणजे शेतकऱ्याला जे आवश्यक असतं साधन शेता शेतात लागणारं ते म्हणजे बाज बसण्यासाठी, कारण इचुकाटा कुठला म्हणजेच कुठले साप वगैरे कुठे काय होऊ नये म्हणून आपण ते हे करू शकतो मित्रांनो. बाज बसण्यासाठी केलेली असते. पण ते बाज विणण्यासाठी आपण आपल्याला बाज विणलेली येत नव्हती, त्यासाठी त्यांना आणलेलं होतं. तर त्यांनी बघा अचूकपणे अशी इतकी सुपर आणि इथे पहिल्यांदा पण आम्ही एक बाज विणलेली होती, पण ती बाज पैसे देऊन विणून घेतली होती, पण मित्रांनो ते चुकलेली होती. पण नंतर पुन्हा यांनी येऊन ते दुरुस्त करून पुन्हा नवीन बाज विणून दिली आहे हेच म्हणून आता पण त्यांच्याकडूनच आपण बाज विणलेली विणायला चालू केलेलं आहे. तर बघा आपण आता आता सध्या तरी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर बघा कसं कसे विणतात कसे नाही, त्यांचं म्हणजे विणण्याची पद्धत ते कशी आहे ते नक्कीच बघा मित्रांनो. ते चाफा म्हणतात त्याला, चाफा टाकणे. तर तो चाफा कसा टाकतात ते नक्कीच बघा. आणि कशा प्रकारे त्यातून पुन्हा पलीकडे राहून ते त्यांच्या त्यांच्या टाईपमध्ये, आपल्याला तर काही येत नाही, आपण फक्त मदतच करणार आहोत. त्यांची बाज होईपर्यंत मित्रांनो आपण आईसाहेबांची सतरा शुक्रवार पूजा करून घेतली. आईसाहेबांचे पानाचे विडे, आईसाहेबांना हाल हार तेन पूर्ण आपण पूजा करून घेतलीत कर तोपर्यंत म्हणजेच आपण पुन्हा दिवसभर आपल्याला तिकडे बघता येते. ता पुन्हा नंतर आलो मित्रांनो इकडे, एका अर्धा तास गेलो तिकडल्या पूजेनंतर ना त्यांनी तोपर्यंत अर्धी बाज विणत आणली होती मित्रांनो. हे बघा कशा किती भारी प्रकारे, असं की मशीन नाही केली की असं वाटत होतं मित्रांनो, पण ते कला आपल्याला येणे काय शक्यच नाही आहे. पण खूपच भारी असे त्यांनी बाज विणली होती. अर्धी झाली ती तर तो म्हणलं तुम्हाला दाखवा तरी अर्धी कशी विणलेली आहे. एक नंबर बाज विणलेली होती मित्रांनो त्यांनी. बघाच आता सध्याच्या सध्याच्या स्पीडला तर ही बाज विणणे अशक्यच आहे, कारण कोणालाच येत नाही विणायला बाज मित्रांनो. बाज म्हणजेच एक बसण्याचं पारंपरिक साधनच मानले जाते. जुन्या काळात मित्रांनो सोयीसुविधा नव्हत्या, त्यामुळे हे अशा प्रकारचे बाज कॉटा आता सध्या दिवाण आलेले आहेत, पण पहिले माणसं हे बाजेवरच बसत बसत होती. त्याच्यामुळे आम आमच्या शेत म्हणजे शेतकरी बांधवाला बाज म्हणजे नेमकं सहज माहीत असणार आहे, विणण्याचे साधन काय, कशा का कशाचा उपयोग होतो ह्याला नेमके सहज माहीत असणार आहे मित्रांनो. बघा आता हे कसे पूर्ण हा बा गुप्पत आलेले आहे मित्रांनो. हे स्मारकापाशीच आहे आपलं जे स्वतंत्र सैनिक स्मारक आहे, तिथंच बांधवी बाज विणलेली आहे आणि सावली होती तिथे, त्यामुळे तिथंच विणलेले आहे. नंतर बघा काय काय केलं आहे नेमक्याने कसं घेतलं आहे पूर्ण गुप्पत आल्यानंतर शेवटी मित्रांनो हे बघा अशा प्रकारे मधून शेवट पदर राहिलेला आहे असा, आणि खूप मस्त प्रकारे विणलेली आहे बाज. नेक्स्ट टाईम मित्रांनो बघा हे शेवट, आता शेवट चालू आहे मित्रांनो, राहिलेला शेवट. मी मी पण थोडी मदत केली यांना बाज विणण्यासाठी, कारण आजोबा आजोबांचे वय झालेले आहे, त्याच्यामुळे थोडीशी मदत आपण पण करावी लागते ना, त्यामुळे आपण थोडी मदत केली. आपल्याला काही जास्त येत नव्हती त्यातली माहिती, पण जेवढी माहिती होतं तेवढं त्यांच्याकडून शिकलं थोडंसं थोडंफार. ठीक आहे, आले आले ठीक, नाही तर राहू द्यायची काय एवढं पण त्याला म्हणलं. पण खूपच भारी आणि एक नंबर. आणि शेवटी मित्रांनो ते त्याला वेतन वेचन म्हणते ते वेचन हे पण आजोबांनी खूप टाईट बांधलं होतं, ओढ काढली होती मित्रांनो, जेणेकरून मध्ये जर बसले आहेत माणूस तर बाज खाली जाऊ नये त्यासाठी हे वेतन वेचन बांधले जाते. वेचन ओढ म्हण ओढणी म्हणते त्याला. आणि एकच नंबर मित्रांनो, याच्यावर आता दोन जरी माणूस झोपले तर काही नाही. आणि बांबूची बाज आहे मित्रांनो, लोखंडी बाज नाही. खूप भारी आराम आरामदायी बाज आहे मित्रांनो. हे याला काय म्हणते तर नारळाचं काहीतरी वेगळंच नाव आहे त्याचं, ते एकच नंबर आहे. आणि बघा मग आपल्या शेतकरी बांधवांना तर आवडेलच. आणि मित्रांनो आपण यूट्यूबला व्हिडिओज टाकत आहे, पण आपल्याला सबस्क्राईब कमी आहेत, तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू जाऊ नका मित्रांनो, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि सपोर्टिंगला आहे, सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो. बघा मग आता कशा प्रकारे बाज विणले विणले पूर्णच. नंतर मित्रांनो त्या आजोबांसाठी, आजोबा माळकरी होते त्यासाठी त्यांना भजी, कुरवडी आणि आजीने भाजी स्वयंपाक भरपूर असा छान प्रकारे स केला होता. ते स्वयंपाक बघूनच तोंडाला पाणी सुटलं, असा भारी स्वयंपाक केला होता. स्वयंपाक जेवण झाल्यानंतर मित्रांनो चार वाजता आजोबांना सोडण्यासाठी गेलो होतो, जवळगावचे आहेत ते. आणि हे बघा जवळगावचा इतका मोठे तळे आहे की कितीतरी आता गावं गेलेले आहेत म्हणजे तळ्यात, इतके मोठे तळे आहे. इथनं धबधबा हा पावसाळ्यात खूपच भारी दिसतोय. तो असा त्या नदीला येऊन इकडं मिळालेला नाही. त्यानंतर मित्रांनो.